सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नोंद स्टुडंट पोर्टलला कशा पद्धतीने करायची हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण गुगलवर student portal हे सर्च करायचे आहे. यामध्येच पहिले student portal आलेले आहे, त्याला टच करून आपण या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. युजर ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर खालच्या बाजूला कॅप्चा आहे, तो कॅप्चा भरून आपण आपल्या शाळेचे लॉग इन करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर आपणासमोर स्क्रीन येते. यामध्ये एक्सेल यावर टच करून डाउनलोड पर्सनल या टॅबवर आपण टच करायचं आहे. त्या टॅबवर टच केल्यानंतर आपणासमोर ही स्क्रीन येते. या स्क्रीनवर आपण स्टँडर्ड निवडायचे आहे, ती मी पहिलीची निवडत आहे आणि त्यानंतर डाउनलोड फाईल या बटनाला आपण टच करायचं आहे. तेव्हा टच केल्यानंतर ही फाईल डाउनलोड वरच्या बाजूला होते आणि या ठिकाणी झालेली फाईल डाउनलोड ओपन करायची आहे आणि याच फाईलमध्ये आपणास माहिती भरायची आहे. ती कशा पद्धतीने भरायची हेही आपण या ठिकाणी पाहूयात. आपण ती फाईल एक्सेलमध्ये ओपन केल्यानंतर ती फाईल आपणासमोर अशा पद्धतीने दिसणार आहे. यासाठी सर्वप्रथम आपण इलिजिबल एडिटिंग याला टच करायचं आहे. ज्यावेळेस आपण इलिजिबल एडिटिंगला टच करतो त्यावेळेस अशा पद्धतीची स्क्रीन आपणासमोर येणार आहे. यामध्ये आपण एलिजिबल कंटेंट याला टच करायचं आहे. ज्यावेळेस आपण त्या टॅबला टच करतो त्यावेळेस आपणासमोर एक स्क्रीन येते. यामधील इन्सर्ट या टॅबला टच करायचं आहे. यामध्ये आपणास सर्व माहिती भरायची आहे. मी या ठिकाणी भरताना कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत तेही या ठिकाणी सांगतो. यामध्ये विद्यार्थ्याचे नाव, त्याची जन्मतारीख, तसेच त्याचे लिंग, तसेच त्याच्या आईचेही नाव गरजेचे आहे. त्याच पद्धतीने त्याची जात व पोटजातही गरजेची आहे. तसेच त्याचा जनरल रजिस्टर नंबर, त्याच पद्धतीने त्याने किती तारखेला आपल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलेले आहे ते ॲडमिशन डेट ही या ठिकाणी गरजेची आहे. ही सर्व माहिती आपण या ठिकाणी भरणार आहोत. ही सर्व माहिती भरल्यानंतर सेव्ह या बटनाला टच करायचं आहे. सेव्ह या बटनाला टच केल्यानंतर आपणासमोर सक्सेसफुलचा मेसेज येतो. आपण त्या मेसेजला टच करायचा आहे. टच केल्यानंतर नवीन विद्यार्थी भरण्यासाठी हा नवीन फॉर्म आपणासमोर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे. हे सर्व झाल्यानंतर क्लोज या बटनाला टच करून सर्व स्क्रीन घालवल्यानंतर आपणासमोर एक PDF येते. ही PDF आपण सेव्ह करायचे आहे. ते कशा पद्धतीने सेव्ह करायचे तर यामध्ये फाईलला टच करून सेव्ह ॲज करायचे आणि या सेव्ह ॲजमध्ये आपण ही PDF कुठे सेव्ह करणार आहोत ते अगोदर ठरवायचे. हे ठरवल्यानंतर आपण ही PDF CSV Chroma delimited यामध्ये आपण सेव्ह करायचे आहे. सेव्ह करत असताना या PDFचे आपण नाव बदलायचे नाही. यानंतर ही PDF आपण अपलोड करणार आहोत ते कोठे करायची हेही पाहूयात. सर्वात प्रथम आपण स्टुडंट पोर्टलमध्ये एक्सेलमधील अपलोड पर्सनल याला टच करायचं आहे. त्यामध्ये चूज फाईल करायचे आहे आणि जे आपण फाईल तयार केलेली आहे त्या फाईलला आपण टच करायचं आहे व ओपनला टच करून ही फाईल त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. या ठिकाणी त्या फाईलचे आपणास नावही दिसते आणि ही पूर्ण झाली आपली स्टेप 1. ही स्टेप 1 पूर्ण झाल्यानंतर आपणास मेसेज येतो आणि त्याच्या खाली विद्यार्थ्यांची सर्व नावे येतात. ही नावे आल्यानंतर आपण स्टेप 2 हीही पूर्ण करायची आहे. ही स्टेप 2 आपण पूर्ण केल्यानंतर समोर आपणास
एक्सेप्टेड हा मेसेज येतो. हा मेसेज म्हणजे आपली सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.